हाय फ्रेंड्स, जय सेवालाल सर्वांना. आज मी पाटवडी रस्सा बनवायचा प्रयत्न केला आहे नवीन पद्धतीनं. चला तुमच्याशी शेअर करते. काही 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 जणांना पाटवडी रस्सा खूप आवडतो, पण त्याची करताना ना बेसनमध्ये जास्त गुठळ्या होत्यात. तर मी आज नवीन पद्धत तुम्हाला सांगणार आहे मी कसं बनवलं आहे ते. मी कढई घेतली बघा, त्यामध्ये तेल टाकलं आहे, थोडंसं जिरे मोहरी टाकून घेतलं आहे आणि नंतर ना ना आता मी बनवायला लागले रस्सा. आणि पाटवडे नंतर ना दाखवते तुम्हाला मी कशा बनवल्यात ते. त्यामध्ये हे बघा, मी जेव्हा त्यामध्ये वाटण केलेलं मी टाकले, त्यामध्ये भाजलेलं खोबरं, कांदा, लसूण, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर, अद्रक असं मस्त वाटण केलेलं आहे बघा. ते तेलामध्ये परतून घेतले, त्यामध्ये टाकली थोडीशी हळद आणि कढीपत्ता टाकला थोडासा, मस्तपैकी तेलामध्ये परतून घेतले त्याला. आणि त्याला पाणी सुटून खाली मसाला जळू नये म्हणून मी इकडं थोडंसं गरम पाणी केलेलं होतं. ते गरम पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी धने पावडर आणि गरम मसाला ॲड केला आहे. आणि आता हे आपण थोडीशी चटणी टाकली, म्हणजे लाल लाल मसाला जो आपला घरी आपण तिखटासाठी वापरतो तो थोडासा चवीनुसार टाकला आहे. मग त्यामध्ये टाकले मी थोडंसं गरम पाणी. आता मी याला एक दोन मिनिट झाकून ठेवणार आहे, कारण मसाला खाली लागू नये आणि मस्तपैकी तरी यावी भाजीला, त्यासाठी आता मी हे दोन मिनिट झाकून ठेवले. झाकण उघडल्याच्या नंतर ना मी यामध्ये ना गरम पाणी टाकणार आहे आणि गरम पाण्याला उकळी आल्याच्या नंतर ना मी बनवलेल्या पाटवड्या टाकणार आहे. तर मी पाटवड्या कशा बनवल्या ते ऐका आता. मी बेसन पीठ घेतलं, बेसन पीठमध्ये थोडंसं मीठ, हळद, ओवा, जिरे आणि थोडासा गरम मसाला टाकला. आणि आपण चपातीचं पीठ कसं मळतो तसं मी म पीठ घट्ट घट्ट मळून घेतलं आणि त्या त्याला ना थोडंसं आपल्या पोळपाटला थोडंसं तेल लावलं आणि नंतर आपण चपाती कसं लाटतो ना तसं लाटून हे बघा मी अशा पद्धतीनं त्याचे काप करून घेतलेत आणि पाण्याला उकळी आल्याच्या नंतरनं ते पाटवड्या मी त्यामध्ये ॲड केल्यात. तर ज्यांच्या बनवताना गुठळ्या होतात ना ते ह्या पद्धतीनं करून बघा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि याची चव तर एकदम भन्नाट लागत होती. चलो बाय, जय सेवालाल.